आज आपण बनवणार आहेत चमचमीत रस्सा असा हरभऱ्याच्या भाजीचा. त्यासाठी मी एक वाटी एवढे हरभरे घेतले आहेत. ते तीन तास भिजू घातले होते, छान असे भिज एक दोन ते तीन तास आपण भिजू घालून ठेवले होते. एक वाटी टमाटे घेतले आहेत, पुदिना आणि कढीपत्त्याचे पाने, अद्रक लसूण, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळदी पावडर, चवीनुसार मीठ, थोडासा खडा मसाला आणि त्यात जिरे टाकले आहे. एक उकडून घेऊन त्याला कट केला आहे. एक वाटी कांदा आणि थोडासा छोले मसाला. कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे. आधी मसाला परतूया. लसूण आणि अद्रक टाकले आहे. खडा मसाला, एक वाटी कांदा, कांद्याला थोडं परतून टमाटर घालून घेऊया. थोडासा पुदिना आणि कढीपत्ता, एक वाटी एवढे हरभरे परतून घेऊया. परतला आहे. मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. मिक्सरला फिरून घेऊया. तेल तापलं आहे. लाल मिरची टाकून घेऊया. हळदी पावडर मिक्सरला फिरून घेतलेला घालून घेऊया. एक दोन ते तीन मिनिटे परतून घेऊया. एक चमचा एवढा छोले मसाला, हरभरे घालून घेऊया. एक पाच ते सात मिनिटे झाकून ठेवूया. तेल सुटलं आहे.
घालून घेऊया उकडलेले बटाटे आणि एक दोन वाट्या एवढं आपण गरम पाणी ॲड करायला आहोत. ते आता आपण झाकण ठेवूया. झाली आहे आपली हरभरा रस्सा भाजी. हरभरा रस्सा भाजी झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की एकदा रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.